गणिती क्रियांमध्ये अक्षरांचा वापर. पहा, नेमका गणिती क्रियांमध्ये अक्षरांचा वापर का केलेला असतो किंवा त्या दिलेल्या अक्षरांऐवजी संख्या कशी शोधायची? मग बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चारही क्रियांमध्ये जेव्हा त्या अक्षराचा वापर केलेला असतो तेव्हा पहा, त्याच्या बरोबर चिन्हाच्या पुढे दिलेल्या अक्षराबरोबर जी काही संख्या असते किंवा जे चिन्ह असतं त्याच्या विरुद्ध क्रिया बरोबरच्या उजव्या बाजूला जर आपण केली तर निश्चितच आपल्याला त्या दिलेल्या अक्षराची किंमत निघते. आता आपण प्रत्यक्ष उदाहरण पाहूयात, जसे की म वजा 17 बरोबर 28, तर काय काढायचे आपल्याला? अक्षराची किंमत म बरोबर किती? आत्ताच आता या म ची किंमत काढायची आहे. मग आता आपल्याला काय करायचंय तर पहा, म वजा 17 बरोबर 28, म आपल्याला आहे तिथेच ठेवायचं, म बरोबर बरोबर च्या समोर उजव्या बाजूला आहेत 28, 28 आणि डाव्या बाजूला 17, हे 17ला हे वजा चिन्ह आहे, आपण त्याची दिशा बदलली आहे, उजव्या बाजूला घेताना आपण इथे अधिक 17 होणार आहे. पहा, अगदी सहजपणे या म ची किंमत निघणार आहे. 8 मध्ये 7 मिळवले तर 15 होतील, हातचा 1 येईल, 2 आणि 1 3 आणि 1 4, म्हणजे या म ची किंमत किती असणार आहे? 45. जर आपलं उत्तर बरोबर आहे हे पाहायचं असेल तर या 45ला मच्या जागी ठेवायचं आणि 45 मधून जर 17 वजा केले तर निश्चितच आपलं उत्तर 28 येणार आहे. त भागिले 3 बरोबर 27, तर आपल्याला त ची किंमत काढायची. आता मागच्या उदाहरणाप्रमाणेच त आपण डाव्या बाजूला ठेवायचं, बरोबर 27ला 27 भागिले 3 ला विरुद्ध दिशेला उजव्या बाजूला घेतल्यानंतर गुणिले 3 येणार आहे. अर्थातच 27चा पाढा 3 पर्यंत जर म्हटलं, 27 1 27, 27 2 54, 27 3 बरोबर 81, तर तची किंमत किती असणार आहे? 81. हे 81 आपण परत तच्या जागेवर ठेवले, 81 भागिले 3 केलं की बरोबर येणार आहे आपलं उत्तर 27. पहा, किंमत काढायची आहे प ची, म्हणून प जागेवर ठेवणार आहोत, बरोबरच्या पुढचे 31 ला 31. आता या डाव्या बाजूच्या 31चं चिन्ह आहे अधिक आहे, तेव्हा वजा 31, 31 वजा 31 0, म्हणजे प ची किंमत किती असणार आहे?
0. 3, 4, 5. 5 वेळेस यची बेरीज केली तर 60 येते. एका यची किंमत किती? आता पहा बरं किती य आहेत? 5. मग आपण याला 5 य करूया, बरोबर आहे. बरोबरच्या पुढचे बरोबर, 60ला 60. किंमत काढायची आहे यची, म्हणून य आपण डाव्या बाजूला ठेवूयात, बरोबर 60ला 60. आता इथे लक्षात घ्या, 5 आणि य म्हणजे 5 आणि यच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. मग 5 हे जर डाव्या बाजूला गुणिले असतील तर उजव्या बाजूला गेल्यानंतर ते भागिले होणार आहेत, म्हणजे छेद 5. आठला भाग दिला तर 5 एके 5, 5 एके 5, इथे 1 राहणार आहेत, 5 दुणे 10, म्हणजे याची किंमत किती असणार आहे? 12. बघा 12 अधिक 12 अधिक 12 अधिक 12 अधिक 12 याची बेरीज येणार आहे 60. पहा, स अधिक 7 बरोबर 20 वजा 7. किंमत कशाची काढायची आहे? स ची. आपण स ला डाव्या बाजूला ठेवूया, बरोबर जशाला तशी उजवी बाजू मांडून घेऊयात, 20 वजा 7. आता आपल्या नियमाप्रमाणेच डाव्या बाजूची संख्या उजव्या बाजूला चिन्हासह गेली की विरुद्ध चिन्ह होणार, अधिक 7 वजा 7, बरोबर. आता आपण याला सोडून घेणार आहोत. 20 वजा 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 7 वजा 7 वजा 7 वजा 14 बरोबर 20 वजा 14 म्हणजे शिल्लक किती राहणार आहेत? स बरोबर किती असणार आहे उत्तर आपलं? या पद्धतीने या गणिती क्रियांमध्ये अक्षरांचा वापर जेव्हा आपण करत असतो तेव्हा अगदी सहजपणे दिलेल्या नियमांप्रमाणेच आपण ती उदाहरणं जर सोडवली तर निश्चितच आपला गुण तर मिळतोच, परंतु स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा याचा गुण आपल्याला हमखास मिळतो.